नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे शेतमाल मार्केट भाव या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, राज्यात सध्या कापसाची मोठी आवक होत असून आज दुपारपर्यंत 7261 क्विंटल कापसाची आवक झाली. विदर्भातून सर्वाधिक कापूस येत असून आज छत्रपती संभाजीनगरमधील फुलंब्रीत मध्यम स्टेम्पल कापसाला क्विंटलमागे 8200 रुपयांचा भाव मिळाला. वर्ध्यात आज 3860 क्विंटल कापसाची आवक होत असून क्विंटलमागे सर्वसाधारण 6875 रुपयांचा भाव मिळत आहे. त्याखालोखाल नागपूरमधूनही कापसाची आवक वाढली असून आज 1132 H4 मध्यम स्टेम्पल तर 343 नंबर 1 मध्यम जातीचा कापूस विक्रीसाठी आला होता. यावेळी शेतकऱ्यांना 6800 क्विंटल ते 7300 रुपयांचा भाव मिळाला. बुलढाण्यामध्ये आज 750 क्विंटल कापसाची आवक झाली. शेतकऱ्यांना यावेळी सर्वसाधारण 7500 रुपये भाव मिळत आहे. चला तर जाणून घेऊया पुढील 5 बाजार समितीचे बाजारभाव. 1 अमरावती येथे जास्तीत जास्त दर 7400 रुपये क्विंटल. देऊळगाव राजा येथे जास्तीत जास्त दर 7720 रुपये क्विंटल. नरखेड येथे जास्तीत जास्त दर 7300. वरोरा येथे जास्तीत जास्त दर 7200 रुपये क्विंटल आणि हिंगणघाट येथे जास्तीत जास्त दर 7650 रुपये क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, असे संपूर्ण शेतमाल पिकांचे भाव जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.